या बातमीचे प्रायोजक आहेत हैदराबादीज रॉयल्स बिर्याणी. फक्त एकशे तीस रुपयात बिर्याणी, आपल्या संगमनेर शहरात आपणा बाजार समोर.
पिस्तूल आणि बिस्तूल
पिस्तुली.
लय अवघड. म्हणजे तुम्ही जर पाठीशी घातलं काय होणार आहे? इथे एक मोबाईल होता.
बापरे, अरे काय
माऊली, त्या पेटीत काय बायवर बाळा?
तरी म्हणले रात्रीचे इकडे का लिहिलं?
ते संतोष लेंडीचे त्या दिवशी नाही का पार घरा पुढून जे डबडे टाकून पळाले.
आपले
नानाला काय माहिती आहे काय?
नाही तुमचा नाही ना?
काढ, वड वड.
हो, बातमी बनवा.
हो, हे काय?
नाही नाही.
काय? हो साहेब, काय?
आता काय कोणाला बघायचं गरज थोडं आहे, उचलून घेऊन जायचं, त्याला शोधायचं. आता गाडी मी काय म्हणतो, आपल्याला खबर कोणी दिली नाही. लोक डिझेल विकत घेतात तिथून.
गाडी बोलू आपण. ए, तुझी गाडी बोलवली इकडे.
प्रदीप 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 नाही नाही प्रदीप भाऊ गेला ना गाडी. प्रदीप फोन करतो ना, पिकअप कुठे आहे?
रस्त्यावर थांबायचं.
माझी गेली.
हो, बातमी दे ना. आमच्या ताब्यात आहे. ए, तू
डिझेल
रात्री ग्रामपंचायत खंदरमाळच्या हद्दीमध्ये असणाऱ्या गोकुळवाडी अंतर्गत असणाऱ्या एका वाडीमध्ये रोडच्या पुणे नाशिक हायवेच्या कडेला श्री माऊली भाऊसाहेब लेंडे यांचा लाईनवर चालणारा ट्रक या ठिकाणी उभा होता आणि उभा असताना अज्ञात चोरट्यांनं त्या ठिकाणी त्या गाडीमधलं सुमारे सव्वाशे ते दीडशे लिटर डिझेल त्या ठिकाणी चोरलं आणि या ठिकाणाहून पलायन केला. तर मला एक गोष्ट या निमित्तानं सांगायची, गेल्या आठ दहा दिवसामध्ये आमच्या गावाच्या हद्दीमध्ये खंदरमाळ आणि एकोणावीस मैल या रस्त्यावरती श्री संतोष काशीनाथ लेंडे यांच्या देखील घरी एक चार तीन चार दिवसापूर्वी अशा चोरट्यांची टोळी आली होती आणि डिझेल चोरीचा प्रयत्न केला, परंतु काही मंडळी त्या ठिकाणी जागसूत असल्यामुळं तो चोरीचा त्यांचा प्रयत्न फसला. आणखी एक गोष्ट सांगायची, गेल्या सात आठ दिवसापूर्वी तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून एक बातमी आम्ही ऐकली आणि आम्ही त्याची शहानिशा केली असता एक गोष्ट त्या ठिकाणी आमच्या लक्षात आली की माळदवाडी परिसरामध्ये एका पिकअप मालकानं त्या ठिकाणी पिकअपला टायर टाकले होते आणि त्या पिकअपचे टायर त्याच दिवशी संध्याकाळी अगदी दगडावरती उभे ठेवून चोरी करण्यात आले. मला एक गोष्ट या निमित्तानं सांगायची की या पठार भागामध्ये गेल्या अनेक दोन चार महिन्यापासून पाहतोय चोरांचा सुळसुळाट झालेला आहे. त्यामध्ये अवैध अशा प्रकारचं डिझेल विक्री असेल, त्याचप्रमाणे अवैध दारू असेल, अनेक अवैध गोष्टी या ठिकाणी विकल्या जातात. माझी पोलीस प्रशासनाला एक कळकळीची विनंती आहे, आपण लवकरात लवकर याचा छडा या ठिकाणी लावला पाहिजे. आणि आमचं एक सामान्य नागरिक, एक ग्रामपंचायत एका सरपंच म्हणून मी एक गोष्ट या निमित्तानं सांगतो की पोलीस प्रशासनानं इथून पुढच्या कालखंडामध्ये या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी लक्ष घातलं पाहिजे. चोरी चोरी होती, परंतु त्याच्यावरती आम्ही सांगितलं साहेबांना, परंतु ते सांगतात की आमच्याकडे ठोस पुरावे नसतात, आम्ही कारवाई करू शकत नाही. परंतु तुम्ही जा, ज्या ठिकाणी अवैध डिझेल चोरी होती त्या डिझेल चोरांना तुम्ही विचारा, तुम्ही डिझेल आणताय कुठून, डिझेल विक्री जे करताय त्यांना विचारा तुम्ही हे डिझेल आणताय कुठून. ज्या ठिकाणी आज मी पाहतोय आमच्या बऱ्याच पुणे नाशिक महामार्गावरती बऱ्याच ठिकाणी मी पाहतोय अवैध दारू विक्री चालती. ही दारू उघडपणे विकतात, दिवसा विकतात, याला देखील तुम्ही आळा घातला पाहिजे, ही माझी एक नम्रतेची विनंती. आम्ही सगळी मंडळी रोडच्या कडाला वास्तव्य आहे, आम्ही आमच्या गाड्या दुसरीकडे पार्क करू शकत नाही. राहिला सी सी टी व्हीचा विषय, सी सी टी व्ही प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी कॅच करू शकत नाही, मग आम्ही आमचे वाहनं काही दुसरीकडे लावायचा का, हा एक प्रश्न आमच्या मनाला त्या ठिकाणी येतो. माझी पोलीस प्रशासनाला एक विनंती आहे, आपण याच्यावरती एक ठोस भूमिका त्या ठिकाणी घेतली पाहिजे. आम्ही तुम्हाला जे सहकार्य लागेल ते सहकार्य करायला तयार आहोत, परंतु तुम्ही त्या ठिकाणी त्याच्यावरती ठोस भूमिका घ्या, अन्यथा येणाऱ्या भविष्य काळामध्ये आम्ही देखील एक कठोर अशा पद्धतीचं आंदोलन करू, हा देखील इशारा या निमित्तानं मी देतो.
नाव माऊली भाऊसाहेब लेंडे, आमचं गाव खंदरमाळ, नांदूर खंदरमाळ. ही गाडी आमची पुणा नाशिक अ, या लाईनला चालत असते, परंतु काल अ, संध्याकाळी चार वाजता गाडीची टाकी फुल करून गाडी खाली करून इथं लावली होती आणि लावल्यानंतर अ, रात्री अ, गाडीमध्ये पंधरा हजार रुपयाचं डिझेल टाकलं होतं. रात्री पंधरा हजाराचं डिझेल टाकल्यानंतर गाडीत पहिलं काही डिझेल होतं, गाडीतलं सरासरी माझ्या अंदाजे दीडशे लिटर डिझेल चोरीला गेलेलं आहे. आणि अ, रात्री ही घटना रात्री बारा एकच्या नंतर आणि पहाटे चारच्या आत झालेली. तर अ, या चोरांचा बंदोबस्त व्हावा ही आमची पोलीस प्रशासनाकडे विनंती आहे. आता पी आय घारगावचे पी आय साहेब येऊन गेलेत, त्यांनी सांगितले आम्ही कठोर कारवाई करू, परंतु नुसतं शब्दाने बोलून उपयोग नाहीये, त्याच्यावर कठोर पावलं उचलावीत ही आमची पोलीस प्रशासनाला नम्रतेची विनंती.
आता हा पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग कुठली असेल काय वाटतं?
हा नाही, चोर कुठले म्हणजे अं, माझं घारगाव पोलीस स्टेशनला एक साहेबांना सांगणं आहे का हे अं, चोर हे बाहेरचे नसावेत, कारण अं, या गाड्यांवरती ना आमच्या परिसरामध्ये एवढ्यामध्ये ना अं, आमचे संतोष काशीनाथ लेंडे म्हणून त्यांच्याही गाडीचं दोन तीन दिवसापूर्वी डिझेल चोरीला गेलं. माळदवाडी या ठिकाणी दोन पिकअपांचे डायरेक्ट पूर्ण आठ टायर काढून अं, चोरून ने- नेण्यात आले, गाड्या द- दगडावरती उभ्या करण्यात आल्यात अक्षरशः, म्हणजे एवढी भयानक परिस्थिती झालेली आहे. आणि ही अं, घटना म्हणजे बाहेरचे लोक एवढा बाहेरचा माणूस डेअरिंग करू शकत नाही, ही आजूबाजूच्या आपल्या पंचकृषीतलेच कोणीतरी याच्यामध्ये सहभागी असण्याची दाट शक्यता आहे. म्हणून पोलिसांनी नाही नाही वाद वगैरे काहीच नाही, आम्ही सरळ मार्गे चालणारे माणसे, हं?
बरं, तुमचा कोणाशी काय वाद झाली? दुश्मनी?
नाही नाही दुश्मनी वगैरे काहीच नाही. परंतु साहेब विषय काय आहे, याच्यात दुश्मनीचा विषय नाही, याच्यात विषय असा आहे का ह्या लोकांना कष्ट करायची मानसिकता राहिलेली नाही. रात्रभर माझ्या रात्रभर सर मला सांगा ना तुम्ही, पंधरा वीस हजार रुपयाचं जर रात्रीतून डिझेल चोरीला गेलं तरी काय कष्ट करायची गरज आहे का? पंधरा वीस हजार रुपये म्हणजे दररोजचं रात्रीचं डिझेल चोरीला गेलं.
बरं, ऐका ना, चोरांना काय प्रेमात
नाही, प्रेमाचा सल्ला एवढाच आहे त्यांना, बाळांनो तुम्ही चोरी करतायत पण जर सापडले तर अं, आयुष्यात तुमचं म्हणजे अं, अवघड होऊन जाईल बुवा.
काय सांगत होते काम करायला पाहिजे?
नाही, त्यांना माझा प्रामाणिक सल्ला आहे, बिचाऱ्यांनो कष्ट करा प्रामाणिकपणे, आपलं कुटुंब व्यवस्थित अं, चालवा. हे चोऱ्या बिऱ्या करून हे काय पुरत नाही, कष्टाचंच पुरत नाही तेव्हा हे चोऱ्या करून काय चालणार आहे, बरोबर आहे की नाही? आणि जर सापडलेच तर तुमचं लय अवघड होईल.
प्रसाद देणार.
नाही, प्रसाद नाही, लय अवघड होईल. खंदरमाळचं नाव आधीच बदनामी या गोष्टी नका सेव करू.
माझं नाव विकास रामनाथ कसबे, अं, राहणार इथलं खंदरमाळमधील. अं, सर, मी एवढंच सांगू इच्छितो, आमचा अं, जो मित्र आहे, जवळजवळ दहा पंधरा जणांचा ग्रुप आहे, आम्ही सर्व गाडी व्यवसाय करतो. जर आमच्या गाड्यांमधले जर डिझेल चोरी जाणं किंवा टायर चोरी जाणं, अहो गाडी धंद्यामध्ये एवढं अं, पैसा राहिलेला नाही. फक्त आम्ही आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी अं, गाडी धंदा करत असतो आणि त्यात जर आम्हाला असे धक्के भेटले, टायर चोरी जाणं, डिझेल चोरी जाणं, तर आम्ही करायचं काय? आमचं माझं एकच सांगणं आहे अं, घारगाव पोलीस स्टेशनला का तुम्ही या गोष्टीवरती अं, कठोर कारवाई करा, चोरांचा बंदोबस्त करा. आणि आमच्या पठार भागावरती ए, चोरांचं एवढं दाट संकट आहे. आता माळदवाडीमध्ये अं, गाडींचे आठ टायर चोरून नेले, अं, गाडी अक्षरशः दगडावरती उभी केली. पुन्हा आमच्या इथं मित्राचं डिझेल चोरायचा प्रयत्न केला, अं, ते पण हे झालं.
तर एकच असतं.
हो, असू शकतात. इथं श- सर, आमच्या शेतातल्या केबल चोरीला जातात.
मोटरी चोरीला जातात. मग हे आमच्या शेतातल्या मोटरी कुठे आहे, हे कुठे आहे, हे बाहेरच्या लोकांना माहित नाही ना. हे आमचे गावातले जे किंवा आजूबाजूच्या परिसरातले लोक असतील त्यांनाच माहिती आहे. आणि सर, आम्ही काम करून जर आम आ- आम्ही मजा करू शकत नाही. हे भुरटे अ, काम करून जर तुम्ही आयुष्य आरामात फिरत असाल तर मग हे कशाच्या कशाच्या जीवावरती फिरतात? आम्ही नावं घेऊ शकत नाही. फक्त तुम्ही अं, पत्रकार आणि जे असतील घारगाव पोलीस स्टेशनवाले, तर यांनी याचा बंदोबस्त करावा आणि त्या आम्हाला लवकरात लवकर न्याय करावा.
पोलीस लोक काय बोलतात?
पोलीस लोक बोलले का आ- आम्ही कठोर कारवाई करतो, पण आश्वासन तर दिलंय, बघू आता.
चोरांना काय बरं सल्ला द्या सल्ला.
नाही, ते जर सापडले तर सुट्टी नाही देणार, कारण आम्ही काय कोणा आम्ही काय चोऱ्या करून पण आम्ही गाडी धंदा करत नाही. आम्ही आमच्या कष्टाच्या याच्यावरतीच करतोय. ते जर आम्हाला जर सापडले यादा कदाचित, तर मग आम्ही पोलीस प्रशासन असो किंवा इतर कोणतंही प्रशासन असो, आम्ही कोणाला अं, ठेपणार नाही. आम्ही त्यांचा पोलीस प्रशासनाच्या अगोदर आम्ही त्यांचा बंदोबस्त करू.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.